हरवलेले 7 तोळे सोने शेतकऱ्यास परत. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची कौतुकास्पद कामगिरी. शेतकऱ्याचे हरवलेले अंदाजे 9 लाख रुपये किमतीचे 7 तोळे सोन्याचे दागिने खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शासकीय सचिव गजानन आमले यांच्या मार्गदर्शनाखाली 18 ऑक्टोबर रोजी संबंधित शेतकऱ्याला परत करण्यात आले. या कौतुकास्पद कामगिरीमुळे बाजार समितीचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. विदर्भातील सर्वात मोठी व श्रीमंत बाजार समिती म्हणून सर्वत्र सुपरिचित असलेली खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या दिवाळी सणोत्सवादरम्यान जिल्हा व जिल्ह्याबाहेरील गावातून मोठ्या प्रमाणात मालाची आवक सुरू आहे. त्यातच मेहकर तालुक्यातील कळसवीर येथील शेतकरी जनार्दन दत्ताराव तांदळे, वयवर्ष 52, यांनी शुक्रवार 17 ऑक्टोबर रोजी खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सावता ट्रेडर्समध्ये 77 कट्टे हरभरा विक्रीकरिता आणला होता. उपरोक्त हरभऱ्याच्या कट्ट्यांमध्ये त्यांच्या घरच्यांनी 7 तोडे सोन्याचे विविध दागिने ठेवले होते. मात्र याची कोणतीही कल्पना नसल्याकारणाने शेतकरी बांधव जनार्दन तांगडे यांनी हरभरा विक्रीसाठी आणला व सावतार ट्रेडर्स येथे माल विक्री करून ते घरी निघून गेले. त्यानंतर त्यांच्या लक्षात आली ही बाब. मात्र वेळ निघून गेली होती. त्यातच शनिवारपासून खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला सलग 6 दिवस सुट्टी असल्याने डोक्यावर हात मारून घेण्याची वेळ दिवाळी सणात तांदडे परिवारावर आली होती. मात्र त्यांनी बाजार समितीला सदर घटनेची माहिती दिली आणि लगेच शासकीय सचिव तथा बुलढाणा येथील सहाय्यक निबंधक गजानन आमले यांनी क्षणाचाही विलंब न करता एक टीम तयार करून युद्ध पातळीवरील यंत्रणा राबवून काही वेळेतच त्या शेतकऱ्याचे सोने त्याला परत मिळवून दिले. यामुळे खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची विश्वासार्हता व शेतकऱ्यांप्रती असणारी निष्ठा यावरून स्पष्टपणे दिसून येते.